तर हाय सर्वांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आत्ता झाली सकाळ, आत्ता वाजल्यात आठ आणि आम्ही टोळी उचलून आणली आमची. आणि हो काही तर रात्रीच आठ नऊ वाजले असते आणि यायला, तर फक्त पांघरायचेच कपडे काढले होते खाली आणि बाकीचे सर्व कपडे ह्या टे टेलरमध्येच होती.
बास का एवढी जागा? हा बास का म्हणा. आणि रानातून असं आंबरत रितो ट्रॅक्टर गाणं लावी.
आणि ज्याला त्याला इकडं जागा करत होते, कुणीच पाणी मारत होतं, कोण सरपान पण वर भरपूर राहिलं होतं काढायला. आणि हो का इकडं बाकीची हितालची माणसं राहतात, हो का इकडं ह्या साईडला गुरं ही आहे तिकडं. बारीक बारीक मुलं आहेत. ही थंडी तर इतकी ना, खूप जास्त थंडी. आणि बारीक बारीक एक बाळ तर दीडच महिन्याचं बाळ आहे. आणि रात्री आम्ही ती तिकडं पलीकडं घरं होती, त्या घरात बारखानली पोरं तिथं झोपवली होती. आणि आता आज आम्हाला ही कोप्या पूर्ण करून मग ज्याच्या त्याच्या कोप्यातच रोज तरी दुसऱ्यांच्या ह्यात किती वेळ किती दिवस जाणार ना झोपायला, त्याच्यामुळं आता हे कॉप्या करायचं काम चालू आहे. आणि काटे तर भरपूर आहेत ना, ह्या गवत काढायला गेल्यावर काटे ही लय काट टोचत्यात हाताला, सराट ही लय इथं इथं.
उधार आहे देता मालक ना उद्या तर.
अजून तर कुणीच कॉप्या करायला सुरुवात केली नाही, नुसती जागाच करून ठेवल्यात. आणि आता आलाय पाववाला खारी टोच.
मालक पाववाले आले. ओ मालक, मालक बघा जागा करतात.
पोरं नुसती तिकडं बघून उभं राहिल्यात.
पाहुणं जायचे.
खारीवाला आला आलाय पण त्याला वाटत असन कोणच घ्याय नाही, त्याच्यामुळं तो जायच्या मागं दिसतोय परत वाट बघून बघून, कोणच घ्याय नाही, कोणच पुढं जाय नाही घ्यायला.
मालक हो जागा करा, जाऊ जाऊ.
बोला.
बघा.
ओके. अगोदर
पलीकडल्या
द्यायचे का कोणाला? चला या. अरे सरपंच बाद में उतारो, चाहे होते उधर गार हो जाएगा.
चाय नहीं बना अभी क्या गार हो जाएगा. नीचे उतरने के बाद क्या होएगा?
हो जाएगा साइड हो. कितना? पाँच किलो.
हाँ.
कितना?
मालिक.
पूछो ना, पाच किलो का दस किलो का अर्धा किलो. बाका टोपी.
सांगा लवकर, मला उशीर होतो.
हो मालक, काय म्हणे नाही कोणा कलर दे.
आणि इथं मेढ तोडायचं काम चालू आहे. बाकी स- जागा ही नीट करून घेतली, पाणी पिणी मारून म्हणलं आता मेढ तोडून घ्यावा. आणि बरोबर मग खड्डा खांदून मेढी रवून मग स सगळीकडून लाकडं लावून बरोबर कोपी तयार होते. कोपीची तरी एक झंझट जाईल. आणि इकडं चालू आहे स्वयंपाक. चुली जिकडं तिकडं मांडल्यात. कोप्या करायला खूप वेळ लागणार आहे, त्याच्यामुळं म्हणलं आता चला सर्वजण स्वयंपाक करून घेऊ. ही सगळी स्वयंपाक करायला लागल्यात. मी काय अजून चूल पेटवली नाही. आमचं सामान पण अजून त्यात ठेवलेलं ते पण काढलं नाही अजून. हेच म्हणलं आधी कोपी करून घ्यावं लवकरच आणि मग बाकीचं काम करावं. तर ह्यांची बारीक बारीक लेकरं त्याच्यामुळं ती आपली स्वयंपाक करायला चालू केल्यात. लगेच भाकरी भाजी बनवून बारके बारके पोरं त्यांना काय कळत नाही, भुका लागली का मग लगेच मागायला चालू करतात. त्याच्यामुळे ह्यांनी लवकरच स्वयंपाकाला चालू केले. आणि उन्हातच ऊन पण खूप लागतंय. आत्ता अकरा साडे अकरा वाजले असते. आणि ह्याची कोपीची तयारी चालू आहे. पाणी ही मारून इकडं ही पण भाकरीला बसली, हिची पण भाकरी भाजीची तयारी चालू आहे.
त्याला
कुणी मेढी रवून आता चालली तयारी.
आणि कसा कळत तीन तीन मिनिटं होईल.
मिनिट ना दाखवते.
हा.
सोन्या मारणार इथं.
काही
हा हा हम्म. हा.
हे ते आंघोळी सुद्धा सोडा.
कश हालू नको ना मला.
मला दिसत मम्मी बुंदी, मम्मी बुंदी आणि
आपला मेडी पिढी कापू आपण नीट हाय करू.
बाय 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 मुंग्या बहुत मुंग्या आंगो चढे है मेरे.
म्हणजे दोन दोन माणसं कोताडी होय.
कॅमेरा इकडे लावा कॅमेरा, मुंग्या होते तिने अंगावर.
काय ते?
कॅमेरा फोकस करो.
कॅमेरामॅन फोकस कर,
बुंदी.
नेते गँग फोकस कर,
नेते को फोकस करो.
नेते फोकस करो,
नेते नेते अंधार मध्ये दिसणार रे. नेते को फोकस करो.
त्यामुळे जास्त फोकस मारा. गरीब बघाय राव.
होता
सर पिलू बाजूला तू मध्येच बसलीस, मला बिंगवता नाही येत.
बाद होता अजून.
अरे सर, ते उभा राहिला करावं.
नेते फोकस करत रे इकडे. ए ए कुठं जोसन कुठं चलत रे?
कुठं काय येते इकडं आता.
होय ना बाबा, मानाचं कामाचं. तुम्हाला फोकस नाही करावं लागेल मग.
आता मागं बिंगव ना.
बघू दा बघू. आपा तुमना काय को जाना बरं कसला
राहू दे ताई.
मग चांगला होता. काही अडचण ना त्याला. हातरी हातरी झोपणं तरी पद्धतशीर होय होय.
हाय, माझी कुपी झाली बरं का, सारून पण झाली.
झाली बाई. बर.
दिसा नाही हो, उन्हात पण सारवलेलं.
असं ना, खाली बस ना मग.
आणि इकडून निम्मी तशीच आहे. इकडून कागद टाकलाय गपा, कागद टाकलाय इकडून निम्मी उघडी सारून ठेवलंय आणि निम्मी कुपी करायची राहिली. आणि इकडं तयार होऊन उभं राहिल्यात, मतदान करायला जायचं.
इकडे इकडे आमची बी राहिली कोपी, या करू लागायला कोपी.
हम्म, तिकडं बोल बच्चन, बोल बच्चन.
चल चल.
भाजी बिजी भाकरी बिकरी खाऊन पिऊन बसल्या.
हा काट मास
कांदा ही इकडं सरपंच मग तिकीट टाकायचं तसंच आहे.
समजा शिजल.
तिकडं गुड्डी खाती, गुड्डी चांगली काला केला एक दीड भाकरीचा आणि खाती गुड्डी.
कुठे केला काला
चला लय काम आहे.
नेते निघाल्यात गाडीवर.
अगा इकडं बिचाना तसाच आहे, कोप्याच करायच्या शिल्लक आहे अजून. माझीच झाली ती पण निम्मीच.
ने नेत्याने करून नाही लागली कुपी.
सगळ्यांची आधी झाली का नाही? मी पहिल्यांदाच मी केली. आणि इकडं दोन नंबर,
तीन नंबर.
दोन का तीन? तिकडं दोन नंबर, इकडं तीन नंबर. उरका मॅडम, मोठं मोठं घास घ्या जरा, लय काम आहे आपल्याला. चला, लय काम आहे मला बी.